Good morning. थोडं लेट झाले उठायला, पण ठीक आहे. आता गावात आल्यानंतर लेट उठणं, लेट आंघोळ करणं हे असायलाच पाहिजे मला तर वाटतंय, कारण की तेवढंच आपल्याला एक फ्रीडम असतं इकडे आल्यानंतर. रुटीन सगळी चेंज करता येते, म्हणजे आवर्जून चेंज करायची. आणि कारण की आपण जिकडे राहतो तिकडे सेम रुटीन सगळं, रोज उठा ते सगळं करायला लागतं. इकडे कसं आरामात सगळं असतं, त्यामुळे आरामात उठलो आहे. सो आज आईचा बड्डे आहे, तर काय स्पेशल चालू आहे माहीत नाही. खाली सगळे फॅमिली पूर्ण एकत्र झाली आहे आणि काहीतरी बनवतात, माहीत नाही काय बनवतात, पण ठीक आहे. आज रामनवमी आहे आणि त्यामुळे व्हेजच असणार आहे मोस्ट प्रोबेबली. ठीक आहे, चला आता काय, व्हेज तर veg. Finally birthday girl is here. Happy birthday,
Thank you. कुठल्या हाताने करताय बघ.
happy birthday. आता हे पण येईल याच्यात.
ते पाणी.
पार्टी कुठे आहे मग आज बर्थडेची पार्टी?
मुजबा देवी, मुजबा देवी.
हा, मुजबा देवी म्हणजे इकडे एक मंदिर आहे, इकडे इथे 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 एक मंदिर आहे देवीचा. भाकरी रेडी आहेत का?
नाही ना, अजून नाही, अजून सुरुवात आहे.
मॅडम काय पाणीपुरी किधर आहे? सो आज फाल्गुन आणि पाणीपुरीचा प्लॅन कालचा पोस्टपोन करून आज ठेवलाय,
पाणीपुरी तू येणार होतास बनवायला. मी नाही, मी नाही. Abhuni आळसपणा केला. अभि बनवणार होता है ना.
पण पोस्टपोन करून आजचा आहे. मग कुठे आहे पाणी बनवलं की नाही काय?
बनवते इन प्रोसेस.
इन प्रोसेस आहे. सो गावात आल्यानंतर अशी फिरायची मजा वेगळी आहे. किती आवाज येतोय माहित नाही, पण बाईकवर फिरायला मजा येते इकडे. इथून घ्या.
सो आम्ही घरातले सगळे लेडीज आलो आहोत गावदेवी मंदिरला. खूपच ब्रेथटेकिंग व्ह्यू आहे. हे तुम्ही मागे बघत असेल, एवढा छान व्ह्यू आहे आणि खूप सारं विंड आहे इकडे आजूबाजूला, पण व्ह्यू खूपच मस्त आहे. आणि मस्त आम्ही इकडे येऊन मस्त पार्टी करणार आहोत. सो वडापाव वगैरे सगळं कॅरी केलेलं आहे. या दोघी आमच्या चिल्लर पार्टी घरातल्या. से हाय.
हाय.
सो तुम्ही पहिले आले तिथे?
हा, एकदाच आलेलं.
मग तुम्हाला आवडतं ना? एकटंच आलेले आहे. आणि व्ह्यू कसा इकडचा?
आणि हा दुसरा वाला आहे. हा दुसरा आहे.
हा, लॉकडाऊन मध्येच काहीतरी मिस करत होतो, ती आहे थंड हवा आणि व्ह्यू. तो आम्ही मस्त पार्टी करायला आलोत ना, वडापाव वगैरे सगळं घेऊन आलेलो आहोत, मज्जा करणार आहोत, है ना बा?
मला दिला नाही अजून.
काय अरे सगळ्यांना अजून थांब राह, बाकी आहे.
स्वराची चप्पल घालून आलो ना.
हे फक्त खायला आलेत है ना? नाही वहिनी, फक्त खायला आले ते, है ना?
वडे बोलतात का तर खायलाच लागेल ना.
असं आहे का?
ही.
पोचलोत आणि थकून सगळे बसलोत. तुम्हाला व्ह्यू दाखवते मी. हे दोघं आम्हाला डिच करून गेलेले, आमची पार्टी मिस केली है ना जानू? कुठे गेलेले?
गाडी शिकायला.
हा, गाडीत.
अशी गाडी शिकायला.
सो ते ड्राईव्ह करायला गेलेले, तिथे शिकत होते ना तुम्ही? आम्ही मस्त एन्जॉय केलं है ना जानू?
एक आता तू गाडी चालवली का?
हो मग.
मग ठीक आहे.
तुम्ही आम्हाला मिस नाही केलं का?
ती तू वर तू बघितला काकी, बघितला ना पण?
काय? हा, गाडी कशी चालवते ना. हा ब्युटिफुल केक आम्ही खास आईंसाठी ऑर्डर केलाय फ्रॉम क्रीमी क्रिएशन.
क्रीमी क्रिएशन.
त्यांचा Instagram ID आम्ही इथे मेन्शन करूया.
डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन होईल तुम्हाला Instagram ID.
Do check their page, she is a home baker. खूप यम्मी केक्स बनवते ती at a very small scale, पण खूपच छान आहेत. हा मी chocolate coffee truffle walnut order केलाय, but do definitely check their page and do visit their page.
Choc walnut.
Thank you.
माझे त्याच्यासाठी ना.
आता 5000 रुपये द्या.
आईने केलं मग.
मोठी आई, मोठी आई, मोठी आई.
अरे आठ मिनिटे.
आम्हाला नाही लावायचा.
मी करा ना आता आम्ही असं.
नाही.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear I. Happy birthday to you.
मुलगी कुठे माझी?
तिला जा ना, तिला जा ना, तिला जा.
दिला.
चांगला.
नाही.
हे तोंडाला लागलं. कसा केक?
खूप यम्मी आहे. मेघा, केक खूपच यम्मी, एकदम असं आईस्क्रीम सारखं वाटलं. आई, केक कसा वाटला?
छान आहे, खूप छान.
एकदम मस्त आहे ना?
डबल डबल केक खायला मिळतो मला. हाय मधुरा, इकडे बघ, इकडे बघ. तिने मगाशी मला आंबा पण दिला.